हॅलो, नमस्कार. तर मी नेहमी जो रोज स्वयंपाक बनवते मी त्याच्यामध्ये सांगत असते चटणी चटणी चटणी. आणि आमच्याकडे हे अशी चटणी बनवतात, म्हणजे विकतची ते लाल तिखट पावडर हे ते असलं काही आम्ही आणत नाही. तर मी चटणी बनवली ती कुठनं मिरच्या आणल्या तिथून संपूर्ण मी तुम्हाला माहिती देते, सांगते. आता आपलं जे कोल्हापूरमधील महानगरपालिका आहे त्याच्या खाली अशी मोठमोठे दुकानं आहेत, तिथूनच आम्ही नेहमीच मिरच्या घेतो. तर आम्ही आता ह्या मिरच्या मूग तन्नाप्पा रामचंद्र मूग असं त्या दुकानाचं नाव आहे. तर मी तिथून मिरच्या आणलेल्या, मसाला वगैरे पण तिथूनच आणलेला, मिरची मसाला सगळंच. आणि जितक्या आपण मिरच्या घेणार, म्हणजे 3 किलो मिरच्या घेतल्या तर ते 3 किलोचा बरोबर मसाला देतात. मी 3 किलो मिरच्या घेतलेल्या, तर आपल्याला मसाला किती पाहिजे काही म्हणजे सांगायला लागत नाही, ते देतात. जितका मिरच्या घेणार तितका मसाला देतात. आता मी 2 ते 2 दिवस अशा मिरच्या कडकडीत उन्हात वाळवल्या आणि ऊन भरपूर पडले त्यामुळे मिरच्या लगेच वाळल्या. मिरच्या वाळल्या, लसूण वगैरे सोलून घेतला. आता हा एक 3 किलो मिरच्या होत्या, 1 किलो लसूण आहे, त्यातला पावशेर लसूण मी काढला आहे. पावशेरला थोडासा कमी काढला आणि हा 3 पावशेरपेक्षा थोडासा जास्त लसूण आहे. 3 किलो मिरच्या होत्या तर तेवढा लसूण, 1 किलो कांदा, पावशेर आलं. तर लसूण वगैरे सोलून घेतला, आलं वगैरे चिरून मी आदल्या दिवशी सगळी तयारी करून घेतली. आणि दुसऱ्या दिवशी हे चटणी करण्यासाठी सगळे मसाले, आता हे सगळे खडे मसाले घेतलेत. म्हणजे भाजायच्या अगोदर हे सगळे तयार करून ठेवायचे, म्हणजे काही विसरता कामा नये. आणि हे सगळे मसाले मी आता भाजून चटणीमध्ये टाकायला घेणार आहे. तर आता आपण सगळ्यात आधी मसाले भाजायला घेऊया. कोथिंबीर पण मी नुकतीच आणलेली, कोथिंबीर पण आत्ता नुकतीच आणलेली ताजी ताजी. कोथिंबीरची एक मोठी जोडी घ्यायची. तुम्हाला दाखवते कोथिंबीर. चटणीसाठी मसाले भाजण्याची पण एक पद्धत असते. आता हे तीळ, जिरं आणि ते जे काळं जे असते त्याचं नाव मला माहिती नाही, आठवलं तर सांगतो. तर हे बिन तेलाचं भाजायचं, म्हणजे न तेल वापरता. आणि जी खसखस असते का नाही तीसुद्धा न भाजता टाकली तरी चालते. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये न तेल टाकता आपण तीळ आणि जिरं पहिल्यांदा भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर हे काय आहे याचं नावच मला माहिती नाही, तर हे भाजून घ्यायचं. मग कढईमध्ये तेल टाकायचं आणि मग जे काय आपला मसाले असतात ते भाजून घ्यायचे. सगळ्यात अगोदर धनं भाजून घ्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तेल ह्याच्या अगोदर मी पहिल्यांदा चटणी बनवायची त्यावेळेला तेल भरपूर टाकायचं.
आणि समजायचंच नाही, म्हणजे तेल सगळं ओढून घ्यायचा मसाला. त्यामुळे आत्ता का नाही सवय झालेली आहे, त्यामुळे मसाला भाजण्याची एक योग्य ट्रिक समजले की तेल जास्त टाकायचं नाही. धनं म्हणजे तुम्ही किती जर तेल टाकलं तर ते तेवढंच ओढून घेणार, त्यापेक्षा थोडं थोडं तेल टाकून मसाले भाजून घ्यायचे. आणि हे तमालपत्र वगैरे ह्याला पण जास्त तेल लागत नाही. जर तुम्ही जास्त तेल ओतलं ना तर हे मसाले त्या तेलातून बाहेर निघत नाहीत. आता मी हे बडीशोप आणि बारकी इलायची हे जे तमालपत्र भाजून काढल्यानंतर त्याच्यामध्ये तेलच टाकलं नाही, तसंच परतलं. आता हे जे काही सगळे खडे मसाले मी एकत्र केलेत, लवंग, दालचिनी, जिरं, मिरं, परत जे काय नाकेश्वरी काय काय असते ते, मोठी विलायची, सुंठ, हे सगळे मसाले एकत्र केले. त्याच्यामध्ये पण थोडं तेल अगोदर तापल्यानंतर ते मसाले छान असे वास येऊसपर्यंत मसाल्याचा परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी जायफळ आणि हिंग टाकले बारीक करून, म्हणजे ते मोठे खडे असतात ना, तर त्याच्यावर एक थोडासा दगड टाकला आणि मग ते बारीक केले. आणि आता टाकले मेथी. हे सगळे मसाले भाजून घेऊन ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला. आणि ही जी काय खसखस आहे ही अशीच टाकायची, न भाजता, नाही भाजली तरी पण चालते. आता मोहरीसाठी पण थोडं तेल टाकायचं आणि मोहरी अशी तडतडू द्यायची. आता ह्याच्यामध्ये जास्त तेल टाकायचं का नाही, कारण जास्त तेल टाकलं तर मोहरी आपली त्याच्यामधनं अजिबात बाहेर येत नाही, ती तशीच राहते. त्यामुळं ही एक ट्रिक आहे जे कोणी पहिल्यांदा चटणी बनवत असेल त्यांच्यासाठी. तर सगळ्यात अगोदर मला वाटते कांदा भाजला म्हणजे भाजायला पाहिजे, कारण कांदा भाजायला खूप जास्त वेळ लागतो आहे. म्हणजे 10 ते 15 मिनटं कांदा भाजायला लागतो आहे. कांदा लालसर असा भाजून घ्यायचा आणि मग कांदा भाजून झाल्यानंतर त्याचं पण तेल राहते, म्हणजे ते कांदा भाजल्यानंतर जर तुम्ही आपण बिर्याणीला वगैरे कसा कांदा तळतो आहे तसा तळला तरी चालतो आहे. आणि मी असंच तेल टाकून भाजून घेतलेला. आणि हे म्हणजे पद्धत एक असते अशी की खोबरं भाजायच्या अगोदर आपले जे हे हळकुंड असते का नाही ते भाजून घ्यायचं, म्हणजे आपलं जे खोबरं असते ना ते दिसायला पिवळं दिसते. खोबरं भाजायला काय अजिबात वेळ लागत नाही, एक 2 ते 3 मिनटात खोबरं भाजून होते तेलामध्ये. आणि खोबरं भाजताना तेल जास्त टाकलं तरी चालते, म्हणजे खोबरं काढून घ्यायचं आणि तेच तेल एका डब्यामध्ये घालायचं आणि चटणी करायला जाताना ते घेऊन जायचं. म्हणजे जे आपण वरून चटणीला गरम वगैरे करून तेल वापरतात ना तेच वापरलं तरी चालते, तशी काय हरकत नाही. आता आम्ही आलो गंगामध्ये.
चटणी एकच नंबर झाल्या. व्हिडिओ आवडला असला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.